नमस्कार. शेवगाव पाथर्डीतील माझ्या सर्व तरुण मित्रांना प्रेमाचा नमस्कार. बंधूंनो, आज तरुणांसाठी बेरोजगारी हा फार मोठा प्रश्न संपूर्ण देशात, आपल्या राज्यात आहे. तरुणांची संख्या अधिक असलेला हा देश आहे, परंतु या तरुण मित्रांच्या हाताला रोजगार उपलब्ध नाही. आणि म्हणून मी निर्णय घेतला, मी शेवगाव पाथर्डी तालुक्यातील माझ्या तरुण मित्रांसाठी सातत्यानं फिरत असताना एक निराशा दिसते, रोजगाराची उपलब्धता दिसत नाही. आणि म्हणून ह्या माझ्या तरुण मित्रांसाठी मी 27 जुलै रोजी सकाळी 10 वाजता पाथर्डी येथे MM निराळी विद्यालयाच्या मैदानावरती मी रोजगार मेळावा आयोजित केलेला आहे. आपण अवश्य या. माझे तरुण मित्र असतील, माझ्या तरुण भगिनी असतील, ज्यांचं शिक्षण पाचवीपासून किती असू द्या, या सर्वांना मी आपल्याला आमंत्रण देतोय. रोजगाराची 100% खात्री देतोय. या ठिकाणी बजाज असेल, टाटा मोटर्स असेल, महिंद्रा कंपनी असेल, HDFC bank असेल, ॲक्सिस बँक असतील, अशा राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय मोठमोठ्या कंपन्या आणि बँका आपल्याला रोजगाराची संधी देण्यासाठी इथे येत आहेत. सुमारे 50 ते 60 कंपन्या येत आहेत आणि अगदी सर्व प्रकारच्या रोजगाराच्या संधी अर्थात नोकरी या ठिकाणी मिळणार आहे. त्या दिवशी ज्यांना संधी मिळेल, जागेवरती जॉईनिंग लेटर भेटेल आणि जे काही आमचे तरुण मित्र राहतील त्यांना मी जॉब कार्ड देतोय की ज्या जॉब कार्डच्या माध्यमातून पुढील 6 महिने आपल्या घर बसल्या आपल्याला रोजगाराची संधी मिळण्याची आम्ही एक साधारणतः तयारी केलेली आहे. आपल्यासारख्या ग्रामीण भागातल्या मुलांना महाराष्ट्रातल्या विविध MIDCतल्या कंपन्यांमध्ये नोकरी उपलब्ध असताना माहिती मिळत नाही आणि म्हणून या 50 ते 60 कंपन्या आपल्यासाठी, केवळ आपल्यासाठी या 2 तालुक्यातल्या माझ्या मित्रांना, माझ्या तरुण भगिनींना संधी मिळावी आणि म्हणून आपण मोठ्या संख्येने आपला शैक्षणिक बायोडाटा घेऊन पाथर्डी येथे 27 जुलै रोजी सकाळी 10 वाजता MM निराळी विद्यालयाच्या मैदानावरती उपस्थित राहावा. मला खात्री आहे आपण संधीचा फायदा घेऊन आपला रोजगारीचा प्रश्न सोडवताल. आपल्याला येण्याचे आग्रहाचे आमंत्रण देतो.